स्वामी ओम सर्व परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, काल मी अक्षय पात्राचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी टाकला आणि तुम्हा सर्वांना तो व्हिडिओ इतका आवडला आणि त्यासाठी तुम्ही इतका सुंदर प्रतिसाद दिला, त्यासाठी मनपूर्वक तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि आपल्या भरपूर ताईंनी हे अक्षय पात्र त्यांच्यासाठी मागवून घेतलेले आहेत. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची उत्तर पूजा कशी करायची आहे किंवा ह्याचं उद्यापन असतं का, उत्तर पूजा असते का किंवा काय असतं, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. काही ताईंचे प्रश्न पण सुद्धा मला होते, जसं मी काल सांगितलं की दक्षिण भारतातली ही पूजा आहे, तर बऱ्याच ताईंनी मला सांगितलं की ताई ही जी पूजा आहे ती सुगडात करतात. तर कसं आहे ना, तुम्हाला मी एक आता ह्याच्या मागचा जो खरा धर्मशास्त्रानुसार जी ह्याची जी माहिती आहे ना ती मी सांगते. काल मी फक्त आणि फक्त तुम्हाला पूजा करून दाखवली आणि तुम्हा सर्व ताईंना ही पूजा ही खूप आवडली, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. पण सगळ्यात महत्त्वाचं बघा की ही जी पूजा आहे ना ही आपण का करतो, ह्याच्या मागचा उद्देश काय आहे, कधी करावी, कधी उद्यापन करावं, कधी उत्तर पूजा करावी, यासाठी हे पात्र घ्यायचं का दुसरं पात्र घ्यायचं, असं सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, अक्षय पात्र म्हणजे काय? अक्षय पात्र म्हणजे असं पात्र, पात्र म्हणजे भांडं, ठीक आहे, पात्र म्हणजे कुठलंही भांडं. आणि अक्षय, अक्षय म्हणजे काय की त्या गोष्टीमध्ये, म्हणजे अक्षय म्हणजे ज्या कुठल्या गोष्टीचा क्षय होत नाही, म्हणजे ती संपत नाही, ठीक आहे. तर त्या हिशोबाने अक्षय पात्र म्हणजे अक्षय पात्रात आपण ज्या कुठल्या गोष्टींची पूजा करू त्या गोष्टींचा कधीच क्षय होत नाही. आता ही जी अक्षय पात्राची जी पूजा आहे ही दक्षिण भारतात यामध्ये मिठाचं म्हणजे वर्तन करून, म्हणजे मिठाला ॲड करून, काही जण ह्याच्यामध्ये जवस घालतात, काही जण ह्यामध्ये तांदूळ करतात. म्हणजे ह्या अक्षय पात्राची जी पूजा आहे ही वेगळ्या वेगळ्या धान्यांच्या स्वरूपात, पैशांच्या स्वरूपात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनुसार केली जाते. आणि ती जी पूजा आहे ही का केली जाते, तर अक्षय पात्र हे बघा, काय होतं ना, पांडव जेव्हा होते, म्हणजे महाभारतातली एक कथा आहे किंवा एक आपण म्हणू शकतो एक प्रचलित अशी कथा आहे, ज्यामध्ये पांडव जेव्हा वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये फिरत होते तेव्हा त्यांना म्हणजे त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये भरपूर त्यांना त्रास हा सहन करावा लागत होता. त्यामुळे युधिष्ठिर यांनी सूर्यदेवांची उपासना केली आणि सूर्यदेवांची उपासना केल्यावर सूर्यदेवांनी त्यांना अक्षय पात्र हे दिले. सूर्यदेव त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांनी त्यांना अक्षय पात्र दिले आणि त्यांना असं सांगितलं की हे जे पात्र आहे ह्या पात्रात तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला शेवटच्या ह्याच्यापर्यंत तुम्हाला मिळेल. पण एक अट आहे की द्रौपदीने जर का ह्याच्यातला शेवटचा घास खाल्ला तर ह्या पात्रातनं परत तुम्हाला काही अन्न मिळणार नाही. आणि त्यामुळे काय झालं, अशा अशा पद्धतीने हे अक्षय पात्र त्यांना भरपूर ह्याच्याने त्यांच्या ज्या धनधान्याच्या ज्या गोष्टी होत्या, खाण्यापिण्याच्या ज्या अडचणी होत्या, त्या सगळ्या त्यांच्या ज्या आहेत त्या संपून गेल्या. पण एका वेळी काय झालं, त्यांच्या घरी बरेचसे आपण म्हणतो की ऋषीमुनी आले आणि त्यावेळेस नेमकंच द्रौपदीने शेवटचं त्याच्यातून अन्न जे आहे ते खाल्लं होतं. आणि वचनाप्रमाणे सूर्यदेवांनी जे सांगितलं होतं की द्रौपदीने जर का त्यातनं अन्न ग्रहण केलं तर त्यानंतर त्या अक्षय पात्रातून परत अन्न येणार नाही किंवा परत त्यातून तुम्हाला धान्य मिळणार नाही. तर काय झालं मग, द्रौपदीला हे जेव्हा कळालं की आपल्या दारात पाहुणे आलेले आहेत आणि आपल्याला त्यांना अन्न वाढायचं आहे, त्यांना जेवायला द्यायचं आहे, आणि अशा वेळेस जेव्हा त्यांनी ते बघितलं तर तिला त्याबद्दलचं म्हणजे आपण म्हणू शकतो की ते टेन्शन आलं की आता नक्की काय करणार. तिने श्रीकृष्णांना विनंती केली की हे कृष्णा, माझ्या दारात आलेल्या पाहुण्यांना मी उपाशी तर पाठवू शकत नाही, तर तुम्ही आता मला मदत करा, तुम्ही माझं रक्षण करा आणि आमची आबरू वाचवा. त्या पद्धतीने श्रीकृष्ण द्रौपदीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी काय केलं तर त्यातला एक शीत त्यातला त्यांनी तो खाल्ला आणि तिला हे वरदान दिलं की ह्या अक्षय पात्रातून कधीही कोणालाही काहीही दिलं की ती गोष्ट जी आहे ती सदैव वाढत जाणार आहे, ती कधीच कमी होणार नाही आहे. आणि ह्या अक्षय पात्राचं जे महत्त्व आहे हे महाभारतातल्या ह्या कथेपासून आहे आणि म्हणून ह्या अक्षय पात्राची पूजा केली जाते. अक्षय पात्र म्हणजे तुमच्या घरातलं धन, धान्य, सुख, समृद्धी, तुम्ही ह्या पात्रात जे घालाल त्याची वाढ होते. मग तुम्ही म्हणाल मीठ का घातलं, तर आता तुमच्या घरात जे आहे नेगेटिव्हिटी जी खूप वाढलेली आहे, घरात खूप भांडणं होत आहेत, तंटे होत आहेत, त्रास होतोय, नकारात्मकता पसरलेली आहे, सारखी लोकांमध्ये वाद होत आहेत, तर ती एक्स्ट्राची जी नकारात्मकता आहे ती त्यामध्ये शोषून घेते आणि मग ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा आता बघा, एका बऱ्याचशा ताईंनी विचारलं की ताई ते मीठ आहे त्याला पाणी सुटणार, 8 दिवसांनी आपण काढलं, तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या पद्धतीने तुम्ही त्याचं जे उद्यापन आहे किंवा त्याची जी उत्तर पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी पण तुम्ही काढू शकता किंवा 2 दिवसांनी सुद्धा ती तुम्ही काढू शकता. आणि असं काही नाहीये की दरवेळेस तुम्ही ते मिठाचीच पूजा करावी, कधी तुम्ही धान्याची करा, कधी जवसची करा, कोणत्याही धान्याच्या स्वरूपात सुद्धा तुम्ही ही अक्षयपात्राची जी पूजा आहे ती करू शकता. कारण आपल्याला जे धन धान्य मिळतं हे आपल्याला कोणत्या स्वरूपात मिळतं, हे आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वरूपात मिळतं. आणि ही पूजा जी आहे किंवा हे जे पात्र आहे हे कोणी दिलंय, भगवान श्री कृष्णांनी दिलंय आणि कृष्ण हे विष्णू रूप, हो की नाही. मग त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं इथे परत कनेक्शन आलं, म्हणून हे अक्षय पात्राचं पूजन जे आहे ते एकूण एक घरात व्हायला हवं. कारण तुम्हाला जर का वाटत असेल की माझ्या घरातलं धन, धान्य, सुख, समृद्धी, पैसा हा वाढायला हवा, ह्याचा कधीही अंत होऊ नये, ह्याचं कधी क्षय होऊ नये, म्हणून तुम्ही या पात्राचं पूजन करावं. आणि जेव्हा आपल्याला घरातल्या नेगेटिव्हिटीला दूर करायचं आहे मग ती तुम्ही आठवड्यातनं एकदा केली तरीही चालेल किंवा महिन्यातनं एकदा केली तरीही चालेल, पण दर शुक्रवारी जी आहे तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये वाढ हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बघा इथे अक्षय पात्र हे जे मी केलेलं आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याच्या उत्तर पूजेबद्दल पण सांगेल की याची उत्तर पूजा कधी करायची, कशी करायची, काय करायचं, मग त्यातल्या वस्तूंचं काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, अजून बऱ्याचशा ताईंनी सांगितलं की सुगडात पूजा करतात. आता सुगडमध्ये नक्कीच आपण करू शकतो, पण काय होतं कधी कधी सुगड खंडित होऊ शकतं.
त्यातल्या त्यात सुगड, आता बघा जे पात्र सूर्यदेवांनी दिलं होतं ते पितळी पात्र होतं, त्याचबरोबर जे पात्र कृष्णांनी दिलं होतं ते सुद्धा पितळी होतं, कारण त्या काळात जे आहे ते पितळाला ह्या धातूला खूप महत्त्व होतं. कारण सोन्या चांदीच्या ज्या धातू होत्या, तांब्याच्या, पितळाच्या, ह्या धातूंना तेव्हा जास्ती महत्त्व होतं, म्हणून ते पात्र अक्षय पात्र म्हणून आपण वापरतो. आता हे अक्षय पात्र हे अशा हंड्याच्या किंवा तांब्याच्या आकारातच असायला हवं, कारण मोठ्या मोठ्या हंड्यांमध्ये अन्न शिजवलं जायचं, त्यामुळे ते पात्र सुद्धा ह्याच आकारातलं असायला हवं, म्हणून सुगड पण त्याच आकाराचं असतं बघा. त्यामुळे तर तुम्हाला जर मिठाची सेवा करायची आहे आणि तुमच्या इथे वातावरण व्यवस्थित आहे तर तुम्ही 2 दिवस ठेवून मग ते करू शकता, दुसऱ्या दिवशी त्याला विसर्जन करायचंय. पण ते कसं विसर्जन करायचं, काय करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता बघा, आपण सुगड का नाही घ्यायचं, का तर सुगड जे आहे ते खंडित होऊ शकतं, त्यातून तुम्हाला जे आहे त्याला वरतून तुम्हाला सारवावं लागतं, ते सारवताना सुद्धा तुम्हाला ते पिवळ्या हळदीने सारवावं लागतं, हो की नाही. मग ते पिवळ्या हळदीने का सारवायचं की का तर त्याला आपल्याला स्वरूप त्याला द्यायचं असतं त्याला, आणि त्याला सुगडची डायरेक्ट तुम्ही पूजा करू शकत नाही, त्याला पिवळ्या हळदीने किंवा चंदनाने सारवावंच लागतं, म्हणजे पिवळा आकार येतो. म्हणून आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं पितळी हे पात्र असेल तर नक्कीच आपण ही पूजा जे करू शकतो. आता समजा अक्षय पात्राची पूजा आहे ही तुम्ही धनाच्या स्वरूपात, धान्याच्या स्वरूपात, तुमच्या घरातल्या ऊर्जेच्या स्वरूपात बरेच जण करतात. आता तुम्हाला सांगते ही जी अक्षय पात्राची पूजा आहे, आता ह्यामध्ये एखाद्याला नोकरी लागली आहे, त्याच्यामध्ये त्याला जॉब लागलाय, त्याचा पहिला पगार आलाय, तर तो पगार त्यामध्ये घालायचा आणि पहिला पगार जो आलेला आहे तो त्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे त्याच्यामध्ये वाढ होत राहते तुमच्या प्रमोशनसाठी, तुमच्या जॉबसाठी, जी काही गोष्ट असेल. समजा तुम्हाला नोकरी लागली आहे, तुम्हाला तुमचं ऑफर लेटर मिळालंय, ते ऑफर लेटर ठेवून तुम्ही तिथे ती पूजा करा, कारण त्यामध्ये ती वाढ होते. समजा तुमचं एखादं काम होत नाहीये, ते सारखं सारखं तुटतं, ते सारखं सारखं कमी होतं, किंवा तुमचा जॉब टिकत नाही किंवा तुमचा धंदा टिकत नाही, मग त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तुमच्या धंद्याच्या तिथली जे काही तुम्ही तिथे कमवता त्या ठिकाणची तुम्हाला एखादी वस्तू त्याच्यामध्ये घालायची आणि तुम्हाला त्यामध्ये वाढ आणायची आहे. अशा पद्धतीने अक्षय पात्र म्हणजे काय, तर तुम्ही त्याच्यात जे घालाल त्याच्यामध्ये वाढ होते, तर त्यासाठी हे अक्षय पात्र पूजन हे केलं जातं. आणि हे अक्षय पात्र पूजन जे आहे हे जे सुगडामध्ये मिठाच्या स्वरूपात सांगितली जाते, तर कसं असतं, आपल्या घरात येणारे जाणारी जी लोकं असतात, आपल्या आजूबाजूला जी लोकं येतात जातात, त्यांची दृष्टी आपल्या घरात असते की बघा तुमच्या घरात तर किती छान आहे, किती पॉझिटिव्हिटी आहे, किती छान असं आहे, तुम्ही तर हे एवढं सगळं करता, तुम्ही देवाचं किती छान करता, मला तर बाई जमतच नाही, अशा खूप गोष्टी असतात. माणसं जाताना बोलून जातात पण ते तुमच्या घरात निगेटिव्ह ऑरा सोडून जातात. मग त्या ऑरापासून लांब राहण्यासाठी आता कोणी जरी स्वतःहून तर सांगणार नाही ना की मी निगेटिव्ह ऑरा सोडून गेलेला आहे, तर त्या निगेटिव्ह ऑराला तुम्हाला क्लीन करण्यासाठी आता काय होतं, अमावस्या पौर्णिमेला ज्या काही व्हायब्रेशन्स आपल्या घरात होतात, बरेचसे जण म्हणतात की आमच्या अमावस्या पौर्णिमेला नक्कीच घरात भांडणं होतात, म्हणजे काही क्षुल्लक कारण असेल पण भांडणंही होतात. मग त्यासाठी सुद्धा ह्यामध्ये सुखसमृद्धी वाढावी, देवीचा आपल्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम स्थिर राहावा, आनंदी वातावरण राहावं. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा धूप, दीप, अगरबत्ती, तुपाचा असा सुवास, हा सुगंध पसरला पाहिजे. म्हणजे त्याच्याने काय होतं, घरातली नेगेटिव्हिटी ही दूर होते, पॉझिटिव्हिटी क्रिएट होते आणि त्यानुसार तुम्हाला हवा तसा रिझल्ट हे मिळतो. आता ही सेवा कधी कधी करायची, तर ही सेवा फक्त आणि फक्त दर शुक्रवारी करायची. का शुक्रवारी करायची, तर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी फक्त आणि फक्त शुक्रवार हाच वार आहे. म्हणजे एव्हरी फ्रायडे तुम्हाला ही जी सेवा आहे ती करायची आहे. माता लक्ष्मीला आवडणारा वार हा शुक्रवार आहे आणि या दिवशी ही सेवा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. जसं आपण वैभव लक्ष्मी व्रत करतो, तर वैभव लक्ष्मी व्रत म्हणजे आपल्या घरातलं वैभव वाढावं, आपल्या घरात वैभवाची वृद्धी व्हावी म्हणून आपण ही जी सेवा आहे ती करत असतो. त्याच पद्धतीने माता लक्ष्मीच्या भरपूर प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या सेवा आहेत ज्याने खूप 100% रिझल्ट मिळतात. आणि तुम्ही ही सेवा एकदा करून बघाल, तुम्हाला तुमच्या घरातली पॉझिटिव्हिटी इतकी इन्क्रीज झाल्यासारखी वाटेल आणि सुंदर पद्धतीने तुम्हाला रिझल्ट येईल. त्यामुळे मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की हे जे कलश आहे, हे कलश आपल्याकडे मिळतं, आपल्याकडे हे जे अक्षय पात्र आहे, हे अक्षय पात्र तुम्हाला मिळेल आणि अक्षय पात्राबरोबर त्यातलं जे पोटलीचं सामान आहे, जे पोटली आपण त्यामध्ये घालतो, आता ती पोटलीचं पूजन करताना तुम्हाला आत कोणत्या धान्याचं म्हणजे कोणत्या वस्तूची पूजा करायची आहे ती वस्तू तुम्ही तुमच्या प्रकारे निवडू शकता. पण जे पोटलीचं पूजन आहे, जे पोटली म्हणजे माता लक्ष्मीला ज्या प्रिय वस्तू आहेत त्या पोटलीसहित सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. त्या पोटलीसहित सुद्धा तुम्हाला हा सेट नक्कीच मिळेल. त्यामुळे ज्या कोणत्या ताईंना अजूनही हे अक्षय पात्र जर बुकिंग करायचं असेल त्यामुळे लवकरात लवकर वर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर फटाफट आपली रिक्वायरमेंट टाका, कारण हे जे अक्षय पात्र आहे खूप सुंदर क्वालिटीचं आहे, सुंदर पद्धतीचं आहे. आणि तुम्हाला सांगते, ज्या मनाने, ज्या श्रद्धेने, ज्या भावनेने तुम्ही पूजा करणार त्या भावनेचं तुम्हाला नक्कीच रिझल्ट येईल, तुमच्या श्रद्धेला नक्कीच छान असं रिझल्ट येईल, तुम्हाला अनुभव प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर काल अजून एक गोष्ट सांगायची राहिली होती. या पूजेमध्ये अजून एक पद्धत आहे जी मी तुम्हाला पुढच्या वेळेस सांगणार आहे. त्या पूजेमध्ये बरेच जण काय करतात, तर हे जे गोष्ट आहे, हे जे मी तुम्हाला दाखवलं होतं, यावरती जे आहे ते अशा पद्धतीने प्लेट ठेवतात आणि इथे माता लक्ष्मीचं इथे असं पूजन करतात. कारण आपल्याला आपल्या घरात कोणत्या वस्तूची वाढ करायची आहे त्या वस्तूला झाकून ठेवायचं आहे. का झाकून ठेवायचं? कारण ती जी वस्तू आहे त्या वस्तूचा जो ऑरा आहे तो त्यामध्ये इन्क्रीज होतो आणि त्यानंतर तुमच्या घरात त्या व्हायब्रेशन्स क्रिएट होतात. आणि ही जी सेवा आहे ही आपल्या देवघरातच करायची असते, कारण आपल्या घरातील ईशान्य कोपरा जो असतो हा ऊर्जा देणारा कोपरा असतो आणि ऊर्जा देणारा कोपरा म्हणजे इथे तुम्ही जे ठेवाल त्यात त्या गोष्टी अब्झॉर्ब होतात आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते ग्रोथ मिळतो. आता आपण जेव्हा इथे कलश ठेवतो तर कलशातलं पाणी सुद्धा घरात शिंपडायला हवं, कारण त्या कलशामध्ये ऊर्जा तयार झालेली असते. आता इथे आपण मीठ ठेवलेलं आहे तर मिठामध्ये सगळी नेगेटिव्हिटी अब्झॉर्ब होते, कारण इथे ऊर्जा आहे. इथे जेवढी जास्ती ऊर्जा आहे त्या ऊर्जेचं कलेक्शन होऊन तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतात. त्यामुळे कोणतीही सेवा करा, कुठल्याही पद्धतीची रेकी करा, कुठल्याही पद्धतीचं तुम्ही समजा एखाद्या समजा जिबू कॉईन असेल, तुमचं मनी मॅग्नेट असेल, तुमचं एनिथिंग काही असू दे, तुमचं ब्रेसलेट असेल, तुमच्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यात बसून देवघरासमोर तुम्ही ती ऊर्जा क्रिएट करा, म्हणजे तुम्हाला त्या पद्धतीमध्ये त्या गोष्टीमध्ये 100 नाही 101% रिझल्ट मिळेल. आणि त्यामुळे तुम्हाला मी एवढं सांगेल की ही जी पूजा आहे ही पूजा तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जशी सजवता येईल, जशी करता येईल ती करा. कारण ही जी पूजा आहे, ही अक्षय पात्राची जी पूजा आहे ही खूप प्रचलित पूजा आहे आणि ही आपल्या मनाप्रमाणे आपण जशी करू तसा त्याचा फायदा होतो, तशी त्याचे अनुभव आपल्याला मिळतात आणि तुम्हाला त्यातनं बऱ्याचशा गोष्टी चेंज झाल्यासारख्या समजतात. ही एक नाही 100% गॅरंटी देऊन मी सांगते. त्यामुळे चला ही पूजा परत अजून कशा पद्धतीने करायची, काय करायची नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगत राहणार आहे. आणि त्याचमुळे ज्यांना कोणालाही अक्षय पात्र ऑर्डर करायचं असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर फटाफट तुम्ही तुमचं अक्षय पात्र ऑर्डर करा. अक्षय पात्राबरोबर पोटलीसहित ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त पूजा करण्या एवढंच तुम्ही ते ठेवू शकाल. तर चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे चांगले व्हिडिओज पुढचे तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका, कमेंट करा. कमेंटमध्ये कमीत कमी श्री स्वामी समर्थ किंवा महालक्ष्मी माता की जय किंवा तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जे लिहायचं आहे ते कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. आणि त्याचबरोबर फटाफट तिथे जे बेल बटन आहे तिथे ऑलवर क्लिक करा, म्हणजे येत्या पुढचे व्हिडिओजची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत जाईल. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.